सुनील मध्ये आज लोक रस्त्यावर गाड्या उभ्या करतायत हा तिथे पार्किंग लॉट आहे नाही दहा वर्ष लोकांना पार्किंग पार्किंगची सुविधा तिथे मिळाली पार्किंग महापालिकेची बनवलेली रेडी आहे हा हा प्रश्न तिथल्या लोकप्रतिनिधींना तुम्ही विचारा हा दुसरा प्रश्न तुमचा की बहिणाबाई गार्डन मध्ये तुम्ही ग्रंथालय वाचनालय का बनता बरोबर तो ग्रंथालय वाचनालय आणि ज्येष्ठ नागरिक कसा आहे तो जेव्हा भांसा त्याच्यात त्याच्यातलं कुठल्याही जॉगिंग ट्रॅक असेल तिथलं जे व्यायामशाळेचं साहित्य असेल त्या कुठल्या गोष्टीला बाधित न होता जिथे पडीत पडलेली जी वाचलेची ते बी नव्हती त्या तेवढ्याच्या जागेत ते बनवतो आहे त्याच्यात मी गार्डनला कोणालाही कुठल्याही गोष्टीला धक्का लागत नाही बरं हे करण्याच्या आधी तिथल्या जेव्हा ज्येष्ठ नागरिकांनी सांगितलं की बाबा दत्तनगरना जसं वाचनालय आहे तिथे आम्हाला व्यवस्थित ए सी टी व्ही आणि पुस्तकं जे काय वृत्तपत्र या सगळ्या गोष्टी वाचायला मिळतात बरं तिथे लक्ष देण्यासाठी फुल फुलटाईम एक व्यक्ती कामाला सुद्धा आहे बरं मग हीच परिस्थिती त्या तुमच्या अभ्यासिकामध्ये का नाही झाली महापालिका वन टाईम निधी देते नंतर मेंटेन करणं किंवा लक्ष देणं त्या तिथल्या स्थानिक लोकप्रतिनिधीचं काम आहे जर इथे व्यवस्थित सुसज्ज होत आहे तर अडचण काय आणि कोणत्याही गार्डनला आम्ही बाधित केलेलं नाही दुसरं त्या अवलंब तुम्ही गार्डन बघून आला हा तो गार्डन आहे त्या जाहिरातीचा अड्डा झाला आहे ते जरा बघा ना तिथलं जरा फोटो काढा तिथले फुटपाथ आहे त्या फुटपाथवर ह्यांनी ऊर्चप्रचं वाचनालय वगैरे करून ठेवलं फुटपाथवर बेंच टाकलेले आहेत फुटपाट अडवलेला आहे म्हणजे तो चोराच्या उंचा बोबा झाल्या अडचण त्या मला सांगा ना फक्त विरोधाला विरोध करायचा का चुकीचा वापर का तिथे प्रॉपर वापर करणार आता दत्तनगर मध्ये आमचं आहे त्याचा प्रॉपर वापर होतोय की नाही बघा इथल्या लोकप्रतिनिधीचं काम आहे निधी तर महापालिका एकदाच देईल तुमचं अभ्यासिका का धूळ खात पडली हा ह्याच अभ्यासिकामध्ये हा हे जुभाटावाले हा त्यांचा बॅनर बिनर ठेवण्याचा आट्टा बनवलेला होता तो त्यांना चालतो आम्ही आतापर्यंत विरोधाला विरोध कधीच केला नाही तुम्ही आजही सुनील नगरचे हजार नागरिक आमच्या सूचना तक्रार रात्री दोन वाजता तीन वाजता कधी फक्त एक वीज गेले हे गेले कंप्लेंट आली फुट दहा मिनिटात उत्तर आहे की नाही हे तिथल्या नागरिकांना विचारा तिथे स्ट्रीट लाईट असतील साफ करायची असतील रस्ते असतील अहो तिथे झाडं पडून तीन तीन दिवस होती का नाही उतरले तिथल्या लोकांनी जेव्हा लोक आमच्याकडे तक्रार करायला आले आम्ही उतरून काढून दिली आधी तिथले शेकडो तक्रार घेतात मी का तिथला लोकप्रतिनिधी नाहीये पण सामाजिक बांधिलकी माझी आहे कुठल्याही नागरिकाची तक्रार आली तर ती दूर करायसाठी समाजसेवक म्हणून मी तिथे जातो माझा वाट नाही येतो अडचण काय तुमची आहे ते तुम्हाला सरळ करता येत नाही तिथे तर उभाडाची आणखी मुजोरी काय ती बघा हा त्या चौकात आम्ही तिथे बॅनर लावतो ना त्या सोसायटीचे काम झालं बिल्डरचं पत्रे लावलेत तिथे उभाड्याचे बॅनर चार बाजून लावलेत आम्ही बॅनर लावायला गेलं लग, तर तिथल्या चार बायका पुढे करतात आमच्या लोकांना कर हे सांगायला हा इथून लावाची आमच्या जा हवा जाते ते जाते हा मग त्यांचे बॅनर लागतात ते ती हवा कुठे जाते विरोधाला विरोध काय करू आम्ही कधीच कोणाला विरोध नाही केला आम्ही पक्षभेद जाती भेद हा कधीच बघितला नाही या ना काम करा हा जे लोकप्रतिनिधी सांगताय ते इतके दिवस पडले अरे हे सगळ्यांना सांगा ना लोकांना का पडलंय फक्त काय तुम्ही अनधिकृत बांधून कामं करायला जा आल्याच्या बाजूला सुनील नगर मध्ये एवढी अनधिकृत बांधकाम चालू आहेत का उभा झोपलेत हा तिथले लोकप्रतिनिधी झोपलेत झोपलेत का तुम्ही जा बघा आज पासच बुटत ते लोक बिचारी बेघर व्हायच्या तगारीवर आले हा शासनाने त्याच्यात इंटरेस्ट घेतला म्हणून बिचाऱ्यांना कुठेतरी दिलासा मिळताना दिसतात अशा परिस्थिती फक्त तुम्ही मलिदा खायला आत्ता कोविड आखा झाला कुठे तुमची कार्यालय उभी होती हा कोविडच्या महामारीत लोक एवढी त्रस्त होती कुठे तुमचं कार्यालय चालू होते कुठे होते तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही या जसं आज पत्र लिहिलं ना त्या सुनील नगरच्या चौकात तुम्ही लोकांना परत बोलवा आम्हालाही बोलवा लोकांनी परत प्रश्न विचारून त्याची उत्तर द्यायला आम्ही बघतोय आज तिथे सुनील नगरचा काया प्लस खासदार साहेबांच्या माध्यमातून झाला तिथे रस्ते तुम्ही बघितले काँग्रेडीकरणाचे एकदम सुसज्ज गटाराची सुसज्ज हा प्रत्येकाच्या घरात गॅसची पाईप लाईन आज नुसता सुनील बदलतात नाही तर आज पूर्ण शहराचा चेहरा, चेहरा मोहरा बदलण्याचं काम कामगारांनी केलं आज तुम्ही बघताय मेट्रोची लाईन असेल हा घारडा सर्कलच्या जागी आता छत्रपती शिवाजी महाराज चौक झाला हा अशा म्हणजे डोंबिनीच्या सुशोभीकरणात तर भर टाकलेलीच आहे पण इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये पण भरीव कामगारचे कामगिरी के त्यांनी केली आज ऐरोली काटई ब्रिज प्रगतीपथावर आहे मानसोली ब्रिज तुमच्यासाठी खुला झालाय हा अलिबाग विरार कॉरिडॉरचं काम सुरू आहे आज रुनवाल जे पण दुसरा नवीन एक सुसज्ज रस्ता साहेबांनी काढला म्हणजे ज्या ज्या गोष्टींची गरज आहे त्या सगळ्या गोष्टी ते करतायत छोट्या छोट्या बारीक बारीक गोष्टींचा विचार करतात की इथे माझ्या ना नागरिकांना जॉगिंग ट्रॅक पाहिजे इथे त्यांना अभ्यासिका पाहिजे अशा छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करणारे खासदार आपल्याला भेटतो आणि तुम्ही फक्त विरोधाला विरोध करता आम्ही कधी विरोध केला तुम्हाला सांगा हां मी कधी त्यांनी दाखवलं की रस्त्यावर यांनी वाचण्याला टाकले अनधिकृत आहे मी दोन वेळीचं पत्र कधी लिहिलं असं फालतू कामं करायला आम्ही बसलो नाही हां लोकांनी रात्री दोन वाजता तरी फोन केला आमचा फोन चालू आहे आम्ही बारा वाजता येत नाही जिम जिममधनं बाहेर आणि मग बघायला जातो लोकांचं काय झालं असं असो त्यांना या चौकात या लोकांना बोलवा मी बस मी येतो तिथे बोलवा लोकांना काय नागरिकांचे प्रश्न मी उत्तर देतो आणि कोणती जागा तिथे हडपले ते दाखवा हा त्या गार्डनचा चेहरा मोरा बदलेल नागरिकांना दिलाच न होईल लोकांना आज फुटपाटवर बसवले तुम्ही ते सुद्धा अनधिकृत याच्यात अधिकृतची अडचण अच्छा काय तुम्हाला असो জানা বলো মি এত